नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली ही कल्पनाताईंना विचारते, आई तुमची तब्येत ठीक आहे ना? तुमचा पाय बरा आहे ना? असं म्हणत ती प्रश्नावर प्रश्न विचारू लागते. कल्पनाताई म्हणतात, तुझं मन जरा शांत कर, तुझ्या मनाचा चाललेला गोंधळ जरा थांबव. तर सायली मनाशीच म्हणते, आई तुम्हाला कसं कळालं की माझ्या मनाचा गोंधळ चालू आहे? अथर्वदादा सापडत नाहीत आणि म्हणूनच माझ्या मनाचा गोंधळ चालू आहे, परंतु तुम्ही अगदी बरोबर ओळखलं आहे. तर कल्पनाताई म्हणू लागतात, काय झालंय, आता जा आणि आराम कर, असं म्हणत कल्पनाताई सायलीला तिथून जायला सांगतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अर्जुन आणि चैतन्य आता अथर्व विचारेंच्या शोधात असतात. अर्जुन विचार करत म्हणतो की काय करावं, कुठे शोधावं काहीच कळत नाही. खरंच माझीच चूक झाली, मी अगोदरच पोलीस प्रोटेक्शन मागायला हवं होतं. चैतन्य म्हणू लागतो, अर्जुन अरे एवढा पॅनिक होऊ नकोस, त्या क्षणी तुला जे वाटलं ते तू केलंयस. अर्जुन म्हणतो, बातमी लिंक होऊ नये म्हणून मी हे सगळं काही केलं होतं, परंतु असं घडेल असं वाटलंही नव्हतं. चैतन्य म्हणतो, अर्जुन आपण बरोबर ट्रॅकवर आहोत, आपल्याला अथर्व विचारे सापडेल, तू काळजी करू नकोस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता प्रियाची काळजी वाटत असल्यामुळे अश्विन किल्लेदारांच्या घरी पोहोचलेला असतो. आता अश्विन प्रतिमा आत्यांना विचारतो, तन्वी कशी आहे? प्रतिमा आत्या म्हणतात, हो ठीक आहे, परंतु तू अचानक इथे? तर अश्विन म्हणू लागतो, मी आज लवकर घरीच निघालो होतो, म्हटलं जाता जाता तन्वीची भेट घ्यावी, कशी आहे पाहावं. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, ती अगदी ठीक आहे. आता त्याचवेळी हे सगळं काही प्रियाने पाहिलेलं असतं. प्रिया मनाशीच म्हणते, हा रिकामी डोक्याचा खोका इथे का आला आहे? आता मला काहीतरी नाटक करावंच लागेल. अश्विन विचारतो, प्रतिमा आत्या तन्वी कुठे आहे? तर आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, ती तिच्या रूममध्ये आहे, जा तू भेटून ये. आता अश्विन प्रियाला भेटण्यासाठी तिच्या रूमच्या दिशेने निघालेला असतो. हे सगळं काही प्रियाने पाहिलेलं असतं. आता आपलं पुन्हा एकदा नवीन नाटक करावं यासाठी प्रिया धावत पळत रूममध्ये जाते आणि अश्विन येण्याअगोदरच डोळ्याला पाणी लावते, रडण्याचं नाटक करते आणि झोपून घेते. आता अश्विन येतो आणि दरवाजा वाजवू लागतो, परंतु नाटकी प्रिया अश्विनच्या आवाजाला काही दाद देत नसते. त्यामुळे अश्विनला प्रियाची खूप काळजी वाटत असते आणि म्हणूनच तो आतमध्ये जातो आणि पाहतो तर प्रिया ही रडत असते. आता प्रिया अश्विन दिसताच अजून रडण्याचं नाटक करू लागते. आता मात्र अश्विनला प्रियाची खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायलीचा जीव अर्जुनच्या काळजीने कासावीस झालेला असतो आणि म्हणूनच आता सायली अर्जुनला फोन करते, परंतु अर्जुन काही फोन उचलत नाही. चैतन्य म्हणू लागतो, अर्जुन अरे सायली वहिनीचा फोन आहे, उचल ना. अर्जुन म्हणतो, हो उचलेन, आणि काय सांगू सांग ना, मला माहीत आहे जर सायलीला कळालं की अजूनपर्यंत अथर्व विचारे मिळाला नाही आहे तर तिला अजून काळजी वाटेल आणि खरंच मला त्यांना हट करायचं नाही आहे. तर चैतन्य म्हणतो, परंतु सायली वहिनी समजून घेईल, तू प्लीज फोन उचल ना. परंतु अर्जुन काही फोन उचलायला तयार नसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता प्रिया अश्विनला म्हणू लागते, अश्विन तू इथे?
तर अश्विन म्हणतो, हो, तू किती वेळ झाला फोन उचलला नाहीस आणि म्हणूनच मला इथे यावं लागलं. आणि काय झालंय गं तन्वी, तू स्वतःला एवढा त्रास करून का घेतेस? दादाच्या वागण्याचा एवढा त्रास करून नको घेऊस. तर प्रिया नाटक करत म्हणते, मग काय करू अश्विन, सांग ना. अरे माझ्या आयुष्यात हे सगळं काही घडून गेलंय, एकदा नाही तर दोनदा. मग मला सांग मी काय करायला हवं? अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी अगं तुझ्या भावना मला समजतायत, मला सगळं काही कळतंय, परंतु तू आता स्वतःला सावर, कारण दादा असा वागलाय त्याचा त्रास तू स्वतःला करून घेऊ नकोस. तुझ्या आयुष्यात खूप काही चांगलं घडेल. प्रिया नाटक करत म्हणते, नाही रे अश्विन, अरे माझ्यासाठी कोणीच नाही आहे. आई बाबा, काका काकू, मामा मामी हे सर्वजण आहेत, परंतु स्पेशल माझ्यासाठी कोण आहे बोल ना. अश्विन मात्र शांतच होतो. प्रिया म्हणू लागते, अरे दोन वेळा माझ्या आयुष्यात असं घडून गेलं आहे, मग अशा मुलीला कोण ॲक्सेप्ट करणार आहे? बोल अश्विन बोल. अश्विन मात्र काहीच बोलत नाही. तर आता प्रिया रागानेच अश्विनकडे पाहते आणि मनाशीच म्हणते, अरे मठ्ठा, मी एवढं तुला लिंक देते आहे, बोल ना, मी आहे तुझ्यासाठी. परंतु नाही, तुला तर काही बोलायचंच नाही. तर आता अश्विन प्रियाचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, तन्वी. परंतु त्याचवेळी तिथे प्रतिमा आत्या येतात आणि म्हणू लागतात, अश्विन. तर आता मात्र प्रिया रागानेच म्हणते, झालं, अर्ध्या मेंदूची बाई आली, नको त्यावेळी ती टपकतच असते, ज्यावेळी काहीतरी असेल त्यावेळी ही आली नाही असं कधी होणारच नाही. तर आता प्रतिमा आत्या अश्विनला म्हणतात, अश्विन ही घे कॉफी. अश्विन म्हणतो, नाही आत्या, मला कॉफी वगैरे नको आहे, कारण आता मी खरेच निघालो आहे, कारण आज माझ्याजवळ वेळ होता म्हणूनच म्हटलं की जाता जाता तन्वीची भेट घ्यावी. आता प्रतिमा आत्या तन्वीकडे पाहतात त्यावेळी तिची नाटकं प्रतिमा आत्यांच्या लक्षात येतात. आता नक्की प्रियाच्या मनात काय चालू आहे याचा प्रतिमा आत्या विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायलीचा जीव अर्जुनच्या काळजीने कासावीस झालेला असतो. सायली दरवाजाजवळ राहून अर्जुनची वाट पाहत असते. तर दुसरीकडे प्रतापराव आणि विमलताई कल्पनाताईंना जेवायला घेऊन येतात. आता कल्पनाताई पाहतात तर सायली अजूनही दरवाजाजवळ उभी असते आणि म्हणूनच त्या प्रतापरावांना विचारतात, अहो ही अशी का उभी आहे, कारण मगाशीसुद्धा पाहिलं तर तिचा कशातच लक्ष नव्हता. प्रतापराव म्हणू लागतात, अगं हो ना, मी ज्यावेळी आलो तेव्हासुद्धा ती अशीच उभी होती, मोबाईल हातात घेऊन कोणाची तरी वाट पाहत आहे, फोनची वाट पाहत आहे. तर आता कल्पनाताई विचारतात, अर्जुन आला आहे का? तर प्रतापराव म्हणतात, नाही, कदाचित तो आला नसेल आणि अश्विनही आला नाही आहे. तर आता कल्पनाताई म्हणतात, काही वेगळं तर घडलं नसेल ना? प्रतापराव म्हणतात, नाही गं, तू शांतपणे जेवून घे बरं. परंतु कल्पनाताईंनासुद्धा सायली कोणाची वाट पाहत आहे आणि सायलीचा जीव एवढा कासावीस का झाला आहे त्यामुळे काळजी वाटत असते. तर दुसरीकडे आता अश्विन जायला निघालेला असतो. प्रतिमा आत्या म्हणू लागतात, अश्विन अरे तू कॉफी तर घेतलीच नाहीस, परंतु दोन घास जेवून तरी जा. तर आता अश्विन म्हणतो, नाही आत्या, मी एक दिवस नक्की आरामात जेवायला येईल, परंतु आता मला निघायला हवं, कारण घरचे सर्वजण वाट पाहत असतील.
तर प्रतिमा आत्या अश्विनला म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु अश्विन मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे तन्वीबद्दल. तर आता अश्विन विचारतो, काय झालं आत्या? तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, अश्विन हल्ली तर तन्वीचा कुठेच लक्ष लागत नाही आहे, ती अशी का वागते काहीच कळत नाही. तर अश्विन विचारतो, म्हणजे? तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, कधी कधी खूप चिडते, हातातील असलेली वस्तू फेकून देते आणि नंतर माफीसुद्धा मागते. तर आता अश्विन म्हणू लागतो, हे होऊ शकतं, कारण आता तिच्या आयुष्यात जे काही घडून गेलं आहे त्यामुळे तसं होत असेल, परंतु आता सगळ्यांनी मिळून आपण तिला साथ द्यायला हवी, या सगळ्यातून तिला बाहेर काढायला हवं. प्रतिमा आत्या म्हणतात, परंतु स्वतःहून ती बाहेर पडायचा विचारच करत नाही आहे. अश्विन म्हणतो, असं घडेल, परंतु आता आपण सर्वांनीच तिचे मूड सांभाळायला हवेत. एक दिवस आपण सर्वजण मिळून या सगळ्यातून तिला नक्कीच बाहेर काढू. तिची आई तिच्यासोबत आहे याची जाणीव तिला व्हायला हवी. प्रतिमा आत्या म्हणतात, मी तर तिच्यासोबत आहेच. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, अर्जुन चैतन्याला म्हणू लागतो, चैतन्य अरे बघ ना जरा काही पोलिसांचे अपडेट वगैरे आले आहेत का? तर अश्विन म्हणतो, अरे माझ्या फोनची बॅटरीच डाऊन झाली आहे, आता तर आपण काहीच करू शकत नाही. अर्जुन म्हणतो, मला काहीच कळत नाही की एकाच दिवशी अशा सगळ्या घटना का घडत आहेत. आज आपण चार्जरही विसरलो आहोत. थोड्या वेळाने सायलीने फोन केला आणि फोन नाही लागला तर त्यांना तर खूप काळजी वाटत असेल. तर इकडे प्रियाही नाटक करत रविराज सरांची वाट पाहत असते आणि म्हणू लागते, आता हा रविराज किल्लेदार राहिलाय कुठे? मी इथे माचीस घेऊन उभी आहे परंतु शेकोटीच गायब आहे, असं म्हणत ती किल्लेदारांची वाट पाहत असते. आता त्याचवेळी रविराज किल्लेदार येतात आणि प्रियाही रडण्याचं नाटक करते. रविराज सर विचारतात, काय झालंय तन्वी? मला वाटलंच होतं सुभेदारांच्या घरून इथे कोणी येऊन गेलं की त्यानंतर तुला त्रास होणारच. प्रताप आणि कल्पना वहिनी इथे येऊन गेल्यात आणि म्हणूनच तुला त्रास होतोय ना? प्रिया म्हणते, नाही बाबा, मामा मामी इथे येऊन गेल्यात त्याबद्दल मला काहीच वाटत नाही, परंतु बाबा मी जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला त्रास होईल, कारण आपल्या घरातच ते सगळं काही घडत आहे आणि म्हणून मला त्रास होत आहे. तर रविराज सर विचारतात, आपल्याच घरात नक्की काय झालंय तन्वी, बोल ना. तर प्रिया नाटक करत म्हणते, बाबा अहो माझ्या आईवर माझं जीवापाड प्रेम आहे, परंतु माझ्या आईचं तिचं तर माझ्यावर प्रेमच नाही आहे. आजकाल सायलीसोबत आई तासन तास बोलत असते. आज ठरवलं होतं की आईच्या कुशीत जाऊन झोपावं, तिच्या मांडीवर डोकं टेकावं, परंतु जाऊन पाहिलं तर आई सायलीसोबत बोलत होती. मग काय करणार, मी मागच्या मागे आले. खरंच मला काहीच कळत नाही आहे. सायली आपल्यासोबत एवढं वाईट वागली आहे तरीसुद्धा आईला तिचीच काळजी का वाटत आहे? आईचा जास्तीत जास्त जीव सायलीवर का आहे? असं म्हणत प्रिया रडू लागते. रविराज सर म्हणू लागतात, तन्वी बाळा तू काळजी करू नकोस, मी बोलेन कल्पनाशी आणि कल्पनाच्या मनात असं नाही आहे, तुझ्यावरही तिचा तेवढाच जीव आहे. म्हणत आता रविराज सर प्रतिमा आत्यांशी बोलण्यासाठी निघून जातात. आता प्रिया खुश होते आणि म्हणू लागते, झालं आता हा किल्लेदार आपल्या बायकोशी नक्कीच वाद घालणार, यांच्यामध्ये ठिणगे तर उडणार.
मला जसं हवं आहे तसंच घडणार आहे. तर दुसरीकडे सायली अर्जुनची वाट पाहत असते, फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु आता ना अर्जुनचा फोन लागत ना चैतन्याचा लागत आणि म्हणूनच सायलीला खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुनच्या काळजीने आता कल्पनाताईंना काही झोप येत नसते आणि म्हणूनच कल्पनाताई अर्जुनला फोन लावून पाहतात, परंतु फोन काही लागत नाही आणि म्हणूनच आता प्रतापरावांना म्हणू लागतात की आपल्याला खाली जाऊन पाहावं लागेल की नक्की काय घडलं आहे. प्रतापराव म्हणतात, तू इथे बसून राहा, मी येतोच, असं म्हणत प्रतापराव खाली उतरतात, परंतु कल्पनाताईंचं लक्ष कुठेच लागत नाही आणि म्हणूनच कल्पनाताईसुद्धा नक्की काय घडलं आहे ते पाहण्यासाठी खाली येतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता प्रतिमा आत्या रविराज सरांना म्हणत असतात, अहो तुम्ही आलात, मी केव्हापासून तुमची वाट पाहत आहे, चला मी तुम्हाला जेवण वाढते. परंतु रविराज सर म्हणू लागतात, थांब प्रतिमा, मला तुझ्याशी बोलायचं आहे, असं म्हणत रविराज सर म्हणू लागतात, प्रतिमा अगं काय चाललंय, तू हल्ली सायलीसोबत व्हिडिओ कॉलवर जास्त वेळ बोलत असतेस असंच कळालं आहे, खरं आहे का हे? तर आता प्रतिमा आत्या म्हणतात की हो बोलत असते, परंतु जास्त वेळ असं काही नाही. तर आता रविराज सर म्हणू लागतात, या सायलीमुळे काय घडलंय तुला माहीत आहे ना तरीसुद्धा? तर प्रतिमा आत्या म्हणतात, सायलीमुळे काहीच घडलं नाही आहे. रविराज सर म्हणतात, तरीसुद्धा प्रतिमा तू अशी का वागतेस? अगं तन्वीसमोर तू जर सायलीसोबत बोलत असशील तर तिच्या मनावर किती आघात होतील, तिला हेच वाटेल की तिच्यावर तिच्या आईचा जीवच नाही आहे, तिच्या आईला तिची काळजीच नाही आहे. प्रतिमा आत्या म्हणतात, नाही असं नाही आहे, जरी मी सायलीसोबत बोलत असली तरीसुद्धा माझा माझ्या मुलीवर तेवढाच जीव आहे. रविराज सर म्हणतात, पुरे आता मला वाद घालायचा नाही आहे, परंतु माझ्या मुलीचं कोणी मन दुखावलं तर ते मला आवडणार नाही आणि मी त्या व्यक्तीला माफही करणार नाही, अगदी तुलासुद्धा, असं म्हणत आता रविराज सर तिथून निघून जातात. प्रतिमा आत्यांना धक्काच बसतो. तर दुसरीकडे कल्पनाताई प्रतापरावांना म्हणत असतात, अहो विचारा ना सायलीला नक्की काय घडलं आहे. परंतु प्रतापराव सायलीसोबत काही बोलायला तयार नसतात आणि आता विमलला आवाज देऊ लागतात. सायली म्हणते, विमलताई आताच झोपायला गेले आहेत, काय हवं होतं का बाबा तुम्हाला? आता रविराज सर संधीचा फायदा घेत म्हणतात, अर्जुन अजून आला नाही आहे का? तर आता सायली म्हणते, नाही ना बाबा, ते अजूनही आले नाही आहेत. आता मात्र कल्पनाताईंना धक्काच बसतो. कल्पनाताई म्हणतात, काय अर्जुन अजून आला नाही आहे, किती वाजले त्याचं भान नाही आहे का त्याला? आता सायली म्हणू लागते, आई तुम्ही काळजी करू नका, हे केसच्या संदर्भात बाहेर गेले आहेत आणि त्यांच्यासोबत चैतन्य भाऊजी आहेत आणि हो आलेत की मी तुम्हाला कळवेन. आता कल्पनाताई आणि प्रतापराव तिथून निघून जातात. तर दुसरीकडे अर्जुनचा शोध मात्र चालूच असतो. तर इकडे रविराज सर येऊन पाहतात तर रविराज सरांचं ताटही तसंच असतं आणि प्रतिमा आत्यांचं. रविराज सरांना खूप काळजी वाटू लागते. प्रतिमा आत्यांचा ते शोध घेऊ लागतात. प्रतिमा आत्या रूममध्ये नसतात. त्यावेळी मात्र रविराज सरांचा जीव कासावीस होतो. ते बाहेर शोधतात तर प्रतिमा आत्या गार्डनमध्ये झोक्यावर बसलेले असतात. रविराज सर म्हणतात, प्रतिमा अगं सॉरी, मी मगाशी तुला खूपच बोललो आहे, खरंच त्यासाठी सॉरी. प्रतिमा आत्या म्हणू लागतात, नाही हो, तुमची काहीच चूक नाही आहे. रविराज सर म्हणतात, खरंच मला तुला परत गमवायचं नाही आहे, परंतु ज्यावेळी मी तुला इथे बसलेलं पाहिलं त्यावेळी समजलं की मी तुला आता नाही गमवणार, कारण मला माझी पूर्वीची प्रतिमा परत मिळत आहे. प्रतिमा आत्या विचारतात, काय?
तुम्हाला असं का वाटलं? रविराज सर म्हणतात, प्रतिमा, ज्यावेळी आपला अपघात झाला त्या अगोदर तुझं मन कासावीस झालं, तुला अस्वस्थ वाटलं तर तू इथेच येऊन बसायचीस. तर प्रतिमा आत्या म्हणतात, हो का, परंतु मला तर काहीच आठवत नाही आहे. रविराज सर म्हणतात, आठवेल, हळूहळू तुला सगळं काही आठवेल, तुझी स्मृती परत येईल. प्रतिमा आत्या म्हणतात, काय माहीत स्मृती परत येईल की आहे ती सुद्धा जाईल. रविराज सर विचारतात, असं का म्हणतेस प्रतिमा? प्रतिमा आत्या म्हणतात, काही नाही. रविराज सर म्हणतात, प्रतिमा मला माफ कर, मी तुझ्यावर चिडलो, परंतु ही सगळी काही माझ्या मुलीबद्दलची काळजी होती. प्रतिमा आत्या म्हणतात, मी समजून घेऊ शकते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सायली आता अर्जुन, चैतन्य या दोघांनाही फोन करून पाहते, परंतु कोणाचाच फोन लागत नसतो आणि आता खूप उशीरही झालेला असतो. सायली म्हणू लागते, 1 वाजून गेला आहे, परंतु अजूनपर्यंत हे घरीच आले नाही आहेत, काय झालं असेल नक्की तिकडे? तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सकाळ झालेली असते, परंतु अर्जुन काही अजून घरी आलेला नसतो आणि म्हणूनच आता सायली देवी आईसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, देवी आई, हे नक्की काय चालू आहे? आमच्या प्रयत्नांना यश का येत नाही आहे? देवी आई, माझी भक्ती जर खरी असेल तर सगळं काही नीट होईल, अथर्व दादांचा शोध लागेल आणि हे लवकरात लवकर घरी येतील. तर दुसरीकडे देवी आईचा चमत्कार घडलेला असतो, कारण अर्जुनला आता अथर्व विचारेचा शोध लागलेला असतो. अथर्व एका टपरीवर बसलेला असतो. त्याचवेळी अर्जुन तिथे जातो आणि अथर्व विचारेला जाब विचारत म्हणतो, तू इथे आहेस, आम्ही तुला किती वेळ झाला शोधतोय, परंतु तुला लाज नाही का वाटली असं करत असताना? तुझ्यामुळे एका निरपराध माणसाला शिक्षा झालेली तुला चालणार आहे का? तुझ्यामुळे एक निरपराध व्यक्ती सुटू शकतो याची तुला जाणीव आहे ना? तरीसुद्धा तू असं केलंयस. आता मात्र अथर्व विचारे शांतच होतो. आता अथर्व विचारेला घेऊन येण्यामध्ये अर्जुनला यश मिळेल का आणि मधुभाऊंची निर्दोष सुटका होईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.